तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आषाढवारीच्या निमित्ताने मुक्ताई पांडुरंगाच्या भेटीला निघाले आहेत. रांगोळीची आरास, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, टाळ मृदंग व हरिनामाचा गजर अशा अभूतपूर्व उत्साहात मलकापुरात 7 जून रोजी आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. आषाढी वारीच्या निमित्ताने संतश्रेष्ठ मुक्ताबाई पंढरपुरी पांडुरंगाच्या भेटीला निघाले आहेत. 6 जून रोजी मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथून दुपारी 3 वाजता पालखीने प्रस्थान केलं. संस्थाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व पालखी सोहळा प्रमुख हरिभक्त परायण रवींद्र महाराज हरणे यांच्या नेतृत्वाखाली मुक्ताईच्या पालखीचे 7 जून रोजी मलकापुरात आगमन झाले. येथील छत्रपती शिवाजीनगरात आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. श्री भवानी मंदिरात काही क्षण विसावा घेऊन पालखीचे मार्गक्रमण सुरू झाले. हरिनामाचा जयघोष करीत निघालेल्या आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखीचे चारखंबा चौक, मुक्ताईनगर रोड, पंचायत समिती, तहसील चौक, बुलढाणा रस्त्यावरून हनुमान चौक, संत गाडगेबाबा टी पॉईंट या ठिकाणी स्वागत करण्यात आले. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मी ॲडव्होकेट रवींद्र पाटील, अध्यक्ष, श्री संत मुक्ताबाई संस्थान, मुक्ताईनगर. काल 6 जून रोजी दुपारी 3 वाजता आदिशक्ती मुक्ताईचं प्रस्थान झालं. या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय नामदार गिरीशजी महाजन, माननीय नामदार गुलाबराव पाटील, माननीय संजयजी सावकारे, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार एकनाथराव खडसे यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी, CO आणि सर्व हरिभक्त पारायण मंडळी, कीर्तनकार, भजनी मंडळ, फळकरी यांच्या समवेत आदिशक्तीचं प्रस्थान त्या ठिकाणी झालेलं आहे. आज सकाळी 6 वाजता मुक्ताईनगर येथून मलकापूर येथे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मुक्ताई मलकापूरला या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था अतिशय चांगली केलेली आहे. वाटेत रस्त्याने लागणारे जे गाव आहेत त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सर्व गावकऱ्यांनी आदिशक्ती मुक्ताईचं स्वागत केलं. अधिकारी वर्गाने देखील चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त ठेवला. सर्वांचे मी आभार मानतो आणि असाच सोहळा पंढरपूरपर्यंत हरिभक्त पारायण मंडळीसोबत आम्ही पार पाडणार आहोत.
पुढे कुठे कुठे मुक्काम आहे आपला?
खरं म्हणजे आदिशक्ती मुक्ताईचं ही पालखी 650 किलोमीटर हा प्रवास आमचा असल्याकारणाने 6 जिल्ह्यातून आम्ही जातो आहोत. जवळपास 27 दिवस 650 किलोमीटर हा प्रवास असल्याकारणाने चांगल्या पद्धतीने नियोजन संस्थांतर्फे, सरकारतर्फे करण्यात आलं आहे. राज्य सरकारने देखील चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. बंदोबस्त अतिशय चोख आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, स्वच्छतागृह आहे आणि मुक्कामाची व्यवस्था चांगली केलेली आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार.